महाराष्ट्रात विधानसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि काही काळानंतरच या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका हो घातलेल्या आहेत त्या अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा विधानसभा निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या प्रेमलताताई सोनोने यांचं देखील या ठिकाणी सुरू झालेलं आहे मागील वीस ते पंचवीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम केल्यानंतर त्यांनी आता महायुतीच्या शिंदे गटाकडून उमेदवारी या ठिकाणी मागितलेली आहे नेमकं त्यांना कसा प्रतिसाद मिळतो ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया ते आपलं नवराष्ट्रमस्कार कसा प्रतिसाद मिळतो जनतेकडनं खूप चांगला प्रतिसाद आहे आणि मोताळा तालुका हे माझं सासर माहेर आहे आणि परत चोवीस वर्षापासून संघटनेच्या अंतर्गत मी काम करते आहे अनेक महिलांना शेतकऱ्यांना युवकांना रोजगार देण्याचं काम केलं प्रशिक्षणं दिलेत फ्री ऑफ कॉस्ट काउन्सिलिंग सेंटर आम्ही चालवतो आहे आणि जवळपास एक हजार जोडपे आज सुखाने नांदतात आहे तर अशा पद्धतीचं काम केलेलं आहे त्यामुळे जनतेचा चांगला प्रतिसाद मला मिळतो आहे ताई मला सांगाल की आपला प्रवेश जो आहे तो अवघ्या काही महिन्या अगोदरच झालेला आहे शिंदे गटामध्ये आणि या ठिकाणी देखील शिंदे गटाचेच आमदार विद्यमान आमदार या ठिकाणी आहेत संजय गायकवाड असं असताना आपण पक्षाकडे मागणी केलेली आहे आपल्याला उमेदवारी मिळेल काही निश्चित आहे, आहे। बघा इच्छुक किती पण असू शकतात आम्हाला घटनेनी अधिकार दिलेला आहे बाबासाहेबांनी आम्हाला हा अधिकार दिलेला आहे ही लोकशाही आहे आणि यामध्ये कोणीही उमेदवारी मागू शकतं आणि बिलकुल निश्चितपणे लढू पण शकतं त्याच्यामुळे उमेदवारी मिळेल की नाही हा नंतरचा पार्ट आहे पण आज मी इच्छुक आहे आणि युती महायुती सरकार आणि महिलांसाठी खूप चांगल्या योजना आत्तापर्यंत आणलेल्या आहे आणि निश्चितपणे लाडक्या बहिणीचं सुद्धा सरकार ऐकेल आणि महायुतीचे आमचे सुद्धा ऐकतील जे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब आहेत आमचे वरिष्ठ नेते आहेत आणि सुद्धा आहेत त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि निश्चितच ते आमची मागणी पूर्ण करतील असा विश्वास आम्हाला आहे एक प्रश्न असा आहे की जिल्हा हा राष्ट्रमाता जिजो मासाहेबांच्या नावाने या ठिकाणी ओळखला जातो परंतु बऱ्याच कालावधीनंतर आज आतापर्यंत तरी महिला उमेदवार ज्या आहेत त्या बुलढाण्याला विधानसभेला लाभलेल्या नाही आहेत या अनुषंगाने ती उमेदवारी आपल्याला मिळेल का कसं बघताय अगदी महिला उमेदवाराचं जर आपण म्हणाल तर पन्नास वर्षाच्या जवळपास झालेले आहेत की महिला उमेदवार अजूनपर्यंत मिळालेली नाही आणि इतर पक्षाने दिलेली आहे पण शिवसेनेनी तर अजिबात अजूनपर्यंत एकही महिला उमेदवार बुलढाणा जिल्ह्यामध्ये कुठल्याही मतदारसंघात दिलेली नाही आणि निश्चितच यावेळेला मला विश्वास आहे की महिला उमेदवार मिळेल महिलांना उमेदवारी मिळेल एवढंच नाही तर कॅलिबर असलेली महिला पण समोर बघितल्या जाईल आणि आज तुम्ही पण बघत आलेले आहात तुम्ही पत्रकार बांधव सगळे माझ्यासोबत आहात की गेल्या पंचवीस वर्षापासून फक्त महिला म्हणून कुठलेही आडकाठी किंवा कुठलेही बंधनं न ठेवता मी महि म्हणजे जनतेसाठी रात्रांदिवस काम करते आहे आणि निश्चितच ही गोष्टसुद्धा बघितली जाईल की महिला आहे पण ती काम करते आहे तिच्यात कॅलिबर आहे आणि ही गोष्ट बघितली जाईल निश्चितच या ठिकाणी जे आहे महिला उमेदवाराचा या ठिकाणी सन्मान केला पाहिजेत या बुलढाणा विधानसभेमध्ये परंतु विद्यमान आमदार जे आहेत यांनी फार मोठं विधानसभेत काम त्यांच्या हातून झालेलं आहे असं असताना आपल्याला जी आहे जी उमेदवारी आपण त्या ठिकाणी मागितलेली आहे ते पक्षातच एक बंड केल्यासारखंच तुम्हाला वाटत नाही का बंडणं बघा मी याआधी पण आपल्याला सांगितलं की आम्हाला घटनेनी अधिकार दिलेला आहे बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि ही भूमी खरोखर महापुरुषांच्या कर्तृत्वाने पुणित झालेली अशी ही भूमी आहे आणि या भूमीमध्ये घटना ही सगळ्यात मोठी आहे आणि त्यांनी आम्हाला हा अधिकार दिलेला आहे त्याच्यामुळे विद्यमान आमदार आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे काय कामं करायचे ते केलेले आहेत पण आम्ही पण वेगळ्या पद्धतीचा आणि एक खूप चांगल्या पद्धतीचा विकास इथे करून दाखवू निश्चितच त्यांची विकासाची परिभाषा वेगळी असेल त्यांना ज्या पद्धतीने विकास करायचा होता तो त्यांनी केला आहे आणि आम्हाला ज्या पद्धतीने विकास करायचा असेल तो आम्ही करू आपल्याला काय वाटतो आणखीन कुठला विकास व्हायला हवा होता मतदारसंघामध्ये मतदारसंघामध्ये आम... मला तरी असं वाटतं की अजून शेतकऱ्यांचे प्रश्न बऱ्यापैकी आहेत त्यावर काम व्हायला हो हवं होतं आणि जर मला विचाराल तुम्ही तर मी काम करतच आली आहे कुठलीही सत्ता नसताना राजकीय पाठबळ नसताना फक्त सरकारनेच केलं पाहिजे असा या म्हणजे त्या आशेवर न राहता किंवा त्यांच्याकडनं अपेक्षा न ठेवता माझ्याकडनं एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून जेवढं काय काम, काम करता येईल एवढं काम आम्ही करत आलेलो आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की जोही काही विकास आता आम्हाला या अनुषंगाने वाटतो या मतदारसंघामध्ये कारण आपण बघाल की आता रोजगाराचा खूप मोठा प्रश्न इथे आहे त्यावर काम केलं गेलं पाहिजे महिलांचे प्रश्न आहे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत युवकांचे प्रश्न आहे या सगळ्या मध्ये काम करण्याची गरज मला वाटते इथे उमेदवारी मिळाल्यानंतर बुलढाणा विधानसभेच्या बुलढाणेकरांनी जर का तुम्हाला आमदार बनवलं तर कुठल्या विषयाला तुम्ही प्राधान्य द्याल जी तुम्ही स्वरत पहले सर्वात पहिले हाती घ्या मी सर्वात पहिले शिक्षण आरोग्य शेतकऱ्यांचे प्रश्न कारण आज शेतकरी जगला तर सर्वच जगले कारण तो जगाचा पोशिंदा आहे आणि त्याच्यासाठी काम करणं फार गरजेचं मला वाटतं आणि फक्तच राजकारणासाठी म्हणून नाही तर आजपर्यंत जे सामाजिक कार्यातनं मी करत आलेली आहे त्याच्यापेक्षा फार मोठं आणि कॉन्क्रीट काम मला करायचं आहे तर युवकांच्या रोजगाराचा जो प्रश्न आहे तो पण मला फार महत्वाचा वाटतो आरोग्यावर पण काम झालं पाहिजे महिलांच्या रोजगारावरही काम झालं पाहिजे तर ह्या सगळ्या गोष्टींवरती मी काम करेल शेतकरी आहेत शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे सोयाबीन कपासीला भाव मिळावा हे सातत्यानं ज्यावेळेस निवडणुका समोर येतात त्याच वेळेस हे प्रश्न समोर येतात असं असताना या प्रश्ना आपण कसं बघाल आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी जर आपल्याला संधी मिळाली तर आपण ते कशी सोडवण्याचा प्रयत्न आता अजून म्हणजे उमेदवारी दिलेली नाही पण तरी सुद्धा आपण हा प्रश्न विचारला तर त्यावर मी सांगेन आपल्याला की फक्तच निवडणुका आल्यानंतर जे काय हे प्रश्न घेऊन बाहेर पडतात ती जनता खूप सुजान आहे आणि फार हुशार आहे त्याच्यामुळे ती फार निरखूण आणि पारखून आपला उमेदवार देईल यात शंका नाही पण तो अपक्ष असेल किंवा मग तो पक्षाचा असेल कुठलंही तरी पण ठीक त्याच्यात तो काय काम करत आला आहे आत्तापर्यंत की फक्त स्वतःची पोळी बाजण्याच्या नावाखाली विकासाचं अवडंबर माजवलेले लोक पण आहेत तर अशा पद्धतीचं जर असेल तर हा मतदारसंघ त्यांना त्यांची जागा पण दाखवेल ते कोणी पण असेल आणि जे चांगल्या पद्धतीने काम करणारे आहेत किंवा खऱ्या अर्थाने काम करणारे आहेत म्हणजे नुसतंच निवडणुका आल्या म्हणून प्रश्न घेऊन बाहेर पडत नाही आहेत तर सातत्याने जनतेसाठी रणरागिणी म्हणून लढणाऱ्या माझ्यासारखे म्हणजे मी एक महिला म्हणून जरी असेल तरी निश्चितच जनता आम्हाला स्वीकारेल असं मला विश्वास आहे शेवटचा प्रश्न आहे की महायुतीकडून आपण उमेदवारी मागितलेली आहे जर विद्यमान आमदारांनाच ती उमेदवारी जर मिळाली तर आपण त्यावेळेस त्यांच्या सोबत राहाल का आपली काही वेगळी भूमिका असणार उमेदवारी त्यांना मिळाल्यानंतरचा हा प्रश्न आहे असं होणार नाही शक्यतो अटीतटीचा प्रश्न आम्हाला येणार नाही आणि महायुतीकडनं मी उमेदवारी मागते आहे मग या महायुतीमध्ये तीन पक्ष सध्या आहेत आणि माझी इच्छा लढण्याची आहे त्यामुळे हा प्रश्न ज्या वेळेला उपस्थित होईल त्यावेळेला माझी भूमिका मांडण्यासाठी ती मी तुम्हाला नक्कीच संपर्क करेल आणि भेटेल तिथंच तर ह्या होत्या प्रेमलता ताई ज्यांचं अस्तित्व एक संघटना आहे महिलांचं त्यांनी त्या संघटनेच्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार असतील जिल्ह्यातील दारूबंदीचा विषय असेल शेतकरी असतील यांच्या सर्व प्रश्नावर आवाज उठवण्याचं काम मागील वीस ते पंचवीस वर्षापासून केलेलं आहे आणि आता त्या सध्या शिवसेना शिंदे गटामध्ये त्यांचा नुकताच काही महिन्यां अगोदर प्रवेश झालेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढवण्याचं निश्चित केलं असून त्यांनी पक्षाकडे देखील मागणी केलेली आहे दीपक मोरे नवराष्ट्र बुलढाणा